विरोधकांकडे कुठलेही मुद्दे नाहीत, सत्तेमध्ये असताना जे जमलं नाही ते आता तरी काय दिवे लावणार, असा टोला आमदार सुभाष देशमुख यांनी लावला.
विरोधकांनी सत्तेत राहून इतकी वर्ष काहीच केलं नाही, मात्र आता ते निवडणुकीच्या तोंडावर काहीतरी करायला पाहिजे म्हणून एखाद्या सरपंचाला पुढं करून मोदी साहेबांच्या योजनेच्या कामाचं उद्घाटन फताटेवाडीसारख्या छोट्याशा गावात पानभर जाहिरात देऊन मोठे नेते मंडळी करीत आहेत, असा टोला विरोधकांना लगावला आहे.
माझा दावा आहे त्या सरपंचाचं साधं पंतप्रधानाला, मुख्यमंत्र्याला, पाणी पुरवठा मंत्र्याला कुणालाही पत्र नसते की हे आमचं काम करा म्हणून, पण त्याचा दिमाग हा दुसऱ्याच्या घरात मुलगा जन्मला आणि ह्यांच्या घरात फटाके उडायला लागला. म्हणजे सत्तेत असताना कधी या तालुक्याला आम्हाला काय मिळालं होतं माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती, पण आज पान भरून जाहिरात वाचली मी की जलजीवन मिशनचा शुभारंभ एखाद्या छोट्याशा गावात मोठे नेते करतायत. मला आनंद वाटला असता मागच्या काळाचा जर आम्ही अभ्यास केला असता आणि त्यावेळेस जर एवढं काम केलं असतं तर ह्या तालुक्यातली जी आज आर्थिक मागासलेला भाग आहे तालुक्यातला, दोन नद्या आहेत, जमीन चांगली आहे, शेतकरी कष्ट करायला तयार आहे, पण त्याला योग्यशीर दिशा मिळाली नाही, त्यांचा पिकलेला माल शेतापर्यंत बाजारपेठेपर्यंत पाठवता आला नाही. आणि हीच माणसं आत्ता समोर निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक आहे, मग निवडणुकीच्या निमित्तानं काहीतरी करायला पाहिजे. बळबळ सरपंचाला आमच्या घेऊन गेले त्यांनी आणि मोठा आमिष पण असेल, आता निवडणुकीचा काळ आहे.
सोमवारी दक्षिण सोलापूर तालुक्यात औराद येथील जलजीवन मिशन आणि औराद ते बुरूर रस्त्याच्या कामाचा प्रारंभ आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळेस भाजपाचे ज्येष्ठ नेते हनुमंत कुलकर्णी आदींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक उपसरपंच अरविंद शेतसंधी यांनी केलं तर तर संदीप टिळे यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.